श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक सेवा, व्रत, वैकल्य, उपाय करत असतो आणि या श्रावण महिना आणि हा श्रावण महिना संपण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. कारण आपल्याला आपल्या घरामध्ये असा एक मिठाचा दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे काय होईल तर घरातील हा दिवा जो आहे तर तो घरातील स्त्रीने लावायचा आहे. कारण घरातील स्त्री जी असते तर ती घराची लक्ष्मी असते, तर तिने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यामुळे घरामध्ये कधीच पैशांची चणचण, उणीव, अडचण आपल्याला भासणार नाही आणि आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. या मिठाचा दिवा लावल्यामुळे काय होईल, घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, गरिबी, अडचणी ह्या दूर होऊन आपल्या मनातील ज्या काही इच्छा मनोकामना आहे तर त्या देखील पूर्ण होतील. कारण देवाधिदेव महादेवांची आपल्यावरती कृपा राहील, आपल्या कुटुंबावरती कृपा राहील आणि देवाधिदेव महादेव आपल्याला भरभरून असा आशीर्वाद देखील देतील. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे आणि मिठाचा जो दिवा आहे तर तो कुठे लावावा याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव आवर्जून लिहा. तर बघा, श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या घरामध्ये देवाधिदेव महादेवांची सेवा करत असतो, जसं की रुद्राभिषेक करत असतो, गुरुचरित्राचं पारायण करत असतो, शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण करत असतो, नवनाथ पारायण करत असतो, विजय ग्रंथाचं पारायण करत असतो किंवा स्वामी चरित्र सारामृत अशा अनेक प्रकारच्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण देखील करत असतो. यामुळे आपल्या घरातील जे काही दोष आहेत, दुःख आहेत तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते आणि आपल्यावरती देवाधिदेव महादेवांची कृपा देखील होत असते. त्याचबरोबर अनेक घरामध्ये श्रावण महिन्यामध्ये भगवान सत्यनारायण देवाची पूजा जी आहे तर ती केली जाते. कुणी कुणी 11 सत्यनारायण पूजा करतात, कुणी 21 करतं, कुणी 5 करतं, कुणी 7 करतं किंवा कुणी कुणी श्रावण महिना संपेपर्यंत एकदा तरी सत्यनारायण पूजा जी आहे तर ती घरामध्ये करत असतात. एक तरी सत्यनारायण पूजन जे आहे तर ते हे आवर्जून आपल्या घरामध्ये करावं, कारण देवाधिदेव महादेव हे कोणाचे आराध्य आहेत तर ते भगवान विष्णू देवांचे आणि भगवान विष्णू देवांचे आराध्य कोण आहे तर भगवान शिवशंकर. त्यामुळे या दोन्ही देवतांची कृपा ही आपल्यावरती होत असते. एक आहे सृष्टीचे पालन करता आणि एक आहे सृष्टीचे निर्मिती करता. त्यामुळे भगवान विष्णू देवांची पूजा ज्या घरामध्ये केली जाते ते घर सोडून माता लक्ष्मी जी आहे तर ती कधीच जात नाही. त्यामुळे या काळामध्ये आपल्या घरामध्ये तुम्ही जे काही सेवा करता, जसं की व्यंकटेश स्तोत्रांचं पठण, आता व्यंकटेश स्तोत्राचं 3 दिवसाचं रात्रीचं अनुष्ठान असतं तर ते देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम किंवा विष्णू सहस्रनामावली जी आहे तर ती तुम्हाला पठण करायची आहे. भगवान विष्णू देवांची उपासना जेवढी तुम्हाला करता येईल तेवढी तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे जर मंदिर असेल तर भगवान विष्णू देवांचं त्या मंदिरामध्ये तुम्हाला एक साधा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. एक मोठी जव जी आहे असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे भगवान विष्णू देवांचं मंदिर असेल तर त्यांच्या चरणी तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत ही जव जी आहे तर ती अर्पण करायची आहे. याने सुद्धा आपल्या घरातील सर्व ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या दूर होत असतात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य जे आहे तर ते कायम टिकून राहतं. कोणत्याही दिवशी श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. अगदी साधा सोपा आहे उपाय, तुम्ही हा उपाय करून बघा. त्याचबरोबर हा दिवा जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. घराची जी लक्ष्मी असते तर ती घरातील महिला असते. महिला रोज सकाळी लवकर उठतात, आपल्या देवघरामध्ये देवी देवतांची नित्यपूजा, सेवा, अर्चा जी काय आहे तर ती आपण करत असतो. घरामध्ये अनेक प्रकारच्या सूत्रांचं आणि मंत्रांचं पठण करत असतो. ते जर एखाद्या घरातील महिला असते, घरामध्ये स्वच्छता ठेवत नाही, घरामध्ये जर काम करण्याचा तिला कंटाळा येत असतो, घरामध्ये सतत भांडण वादविवाद करत असेल तर अशा घरामध्ये कधीच माता लक्ष्मी जी आहे तर ती निवास करत नाही. आपल्या पतीचा जर सतत एखादी महिला अपमान करत असेल तर अशा घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर ती निवास करत नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य टिकून ठेवण्यासाठी घरामध्ये स्वच्छता ठेवणं, घराचं घरामध्ये व्यवस्थितपणा, घरातील पूजापाठ करणं, आपल्या पतीला कधीही वाईट साईड बोलू नये, या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या घरातील महिला करते. त्या घरामध्ये नेहमी शांती, समृद्धी आणि आयु, आरोग्य, समाधान हे टिकून राहतं. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता आणि शांतता ही खूप प्रिय आहे. त्यामुळे नेहमी आपलं घर नीटनेटकं, स्वच्छ असावं, सुंदर असावं. पैसा हा घरामध्ये टिकून राहतो आणि त्याचबरोबर हे जे आपण उपाय सेवा करत असतो तर ते देखील आपल्याला आपल्या नशिबाला साथ मिळावी म्हणून ते प्रभावी ठरत असतात. आता आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात, हे जर उपाय तुम्ही केले तर याचे अजून चांगले लाभ जे आहेत तर ते आपल्याला मिळत असतात. बघा, आपण खूप कष्ट मेहनत करतो परंतु घरामध्ये पाहिजे तसा पैसा येत नाही. खूप कष्ट करूनही सुद्धा अडचणी अडथळे जे आहेत तर ते येत असतात आणि आलेला पैसा हा खर्च होऊन जात असतो. नशीब जे आहे तर ते आपली साथ देत नसतं. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये ज्या काही शारीरिक मानसिक इच्छा असतात ना, तर त्या आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत नाही. सतत आपल्याला अडचणी आणि अडथळ्यांचा सामना करावा लागत असतो. आपल्या पतीची, घराची, मुलांची प्रगती थांबून जाते आणि शेवटी आपण म्हणतो ओके, मी खूप कष्ट करते, उपाय सेवा करते, परंतु तरी माझ्या कष्टाचं, माझ्या नशिबाचं फळ मला का मिळत नाही? कारण कुठेतरी आपल्या घरामध्ये शनी दोष, राहू दोष, केतू दोष, त्याचबरोबर वास्तुदोष, पितृदोष देखील असू शकतात. तर आता हा जो दिवा आहे तर तो आपण श्रावण महिन्यामध्ये जर लावला तर यामुळे काय होईल, तर आपल्या घरातील सर्व दोष अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती भरभरून कृपा होईल, अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये निवास करेल. आता हा दिवा आपल्याला कशा पद्धतीने लावायचा आहे बघा, हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर या उपायासाठी तुम्हाला मातीची जी पंती असते ना तर ती तुम्हाला लागणार आहे. इथे तुम्हाला किती पंत्या घ्यायच्या तर 3 पंत्या तुम्हाला ज्या आहेत तर त्या लागणार आहे. तर त्या घ्यायच्या स्वच्छ. तुम्हाला पंती जी आहे मातीची तर ती कुठेही फुटलेली किंवा तिच्यातून तेल झरल, पाणी म्हणजे फुटकी तुटकी आपल्याला घ्यायची नाही. चांगल्या पंत्या ज्या आहेत तुम्ही छोट्या घ्या, मोठ्या घ्या, परंतु 3 पंत्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहे आणि फुटक्या वगैरे घेऊ नका. त्या पंत्या आपल्याला स्वच्छ घासून पुसून घ्यायच्या आहे, कोरड्या करून घ्यायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं तर हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. पण हा दिवा तुम्हाला कधी लावायचा आहे, श्रावण महिन्यातील कोणत्याही शुक्रवारी तुम्हाला संध्याकाळी हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे.
संध्याकाळी कधी लावायचा? संध्याकाळी तुम्ही 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये जास्तीत जास्त लावण्याचा प्रयत्न करा, कारण हा जो कालावधी असतो तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा असतो. दिवा हा बुद्धीचं, ज्ञानाचं आणि त्यागाचं प्रतीक असतो. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणात असतात आणि दिवा लावल्यामुळे घरातील अंधार जो आहे तर तो नाहीसा होत असतो, वाईट शक्ती नष्ट होत असतात, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकून राहतो, आपल्या आयुष्याचं सोनं होतं. इतके प्रभावी हे दिव्याचे उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आपल्याला सांगितले जातात. आता कोणत्याही शुक्रवारी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. तुम्ही पहिल्या शुक्रवारी लावा, दुसऱ्या शुक्रवारी लावा, तिसऱ्या लावा, चौथ्या लावा किंवा पाचव्या शुक्रवारी, ज्या शुक्रवारी तुम्हाला जमेल त्या शुक्रवारी तुम्हाला संध्याकाळच्या वेळी तुम्हाला हा जो दिवा आहे मिठाचा तर तो लावायचा आहे. संध्याकाळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, घरातील वातावरण पवित्र झालेलं असतं, त्यामुळे घरातील दोष सुद्धा नष्ट झालेले असतात आणि अशा मंगलमय प्रसन्नमय वातावरणामध्ये ज्यावेळी आपण एखादा उपाय करतो, सेवा करतो तर त्याचे अजून चांगले लाभ जे आहेत तर ते आपल्याला मिळत असतात. आता यासाठी एक मातीची पंती जी आहे तर ती व्यवस्थित तुम्हाला घासून पुसून धुवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला मातीच्या पंतीमध्ये कापसाची जोडवात जी असते ना तर ती तुम्हाला घालायची आहे. या पंतीमध्ये एकतर तुम्ही मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल जे असतं तर ते तुम्हाला त्यामध्ये घालायचं आहे. शक्यतो करून मी तुम्हाला सांगेल लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. तर तुम्हाला त्या दिव्यामध्ये तूपच, शुद्ध तूप जे असतं तर तेच तुम्हाला घालायचं आहे. शुद्ध तूप तुमच्याकडे नसेलच तर मग तुम्ही म्हशीचं तूप घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद घाला आणि दोन्हीही तूप तुमच्याकडे जर नसेलच, शक्य नसेल तुम्हाला अन्न, तर मग तुम्ही काय करायचं, तिळाचं तेल घ्या, मोहरीचं तेल टाकू नका शक्यतो करून, तिळाचं तेल किंवा शुद्ध तूप किंवा म्हशीचं तूप घ्या, त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर खडे मीठ जे असतं तर ते दुसऱ्या पंतीमध्ये जे आपण घेतलेले आहे तर त्या पंतीमध्ये तुम्हाला खडे मीठ जे आहे तर ते भरायचं आहे. यानंतर तिसरी पंती जी आपण घेतलेली आहे तर तिसऱ्या पंतीमध्ये तुम्हाला 2 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे किंवा 5 लवंगा घ्या, शक्यतो करून 5 लवंगा घ्या, त्या काही वेस्टेज जाणार नाही. तर ह्या 5 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. 5 हिरवी वेलची जी असते तर ती घ्या, नसेल शक्य तर अगदी 2-2 घेतला तरी सुद्धा चालणार आहे. तर 2 हिरवी वेलची फक्त आपल्याला फूल असलेल्या 2 लवंगा हिरवी वेलची ज्या आहे तर त्याही आपल्याला फुटलेल्या घ्यायच्या नाही, चांगल्या घ्यायच्या आहे, त्यामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहे. यानंतर तुम्हाला थोडीशी दालचिनीचा तुकडा जो असतो ना तर तो देखील घ्यायचा आहे. सोबतच 1 रुपयाचं 5 रुपयाचं नाणं तुम्हाला त्यामध्ये ठेवायचं आहे. एक भीमसेनी कापुराचा तुकडा त्या पंतीमध्ये तुम्हाला टाकायचा आहे आणि गुलाबाच्या पाकळ्या 2-3 तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला त्यामध्ये घालायचं आहे. खाली आपल्याला एकदम खालती 1 नंबरला मिठाची पंती जी आपण घेतलेली आहे, खडे मीठच तुम्हाला पंतीमध्ये घालायचं आहे, लक्षात घ्या. त्यावरती आपल्याला आपण हे जे साहित्य घातलेलं आहे माता लक्ष्मीचं आवडीचं साहित्य आहे आणि खूप प्रिय वस्तू आहेत ह्या, तर ही पंती दुसरी पंती आपल्याला त्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हा तुपाची पंती जी आहे आपण दिवा तयार केलेली तर ती पंती तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे. आणि ह्या दिव्याला तुम्हाला शक्य असेल तर हळदीचं थोडंसं लेपन जे आहे तर ते करून घ्यायचं आहे आणि एकावर एक अशा 3 पंत्या तुम्हाला ठेवायच्या आहे. खाली एक छोटी प्लेट घ्या, तांब्याची घ्या, पितळेची घ्या किंवा स्टीलची घेऊ शकता. यानंतर खाली त्या प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक करायचं, स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचं. यानंतर ह्या ज्या पंत्या आपण हा जो दिवा तयार केलेला आहे तर त्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. आणि हा जो दिवा आहे तर आपल्याला आपल्या देवघरामध्ये शुक्रवारी आपल्या कुलस्वामिनी समोर किंवा आपल्या देवघरासमोर तुम्हाला शक्य असेल तर देवघरामध्ये किंवा एक छोटासा पाट चौरंग ठेवून तुम्ही त्यावरती ठेवा आणि हा जो दिवा आहे तर तुम्हाला पठण प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर 16 वेळा श्री सुक्तम पठण करा, नसेल शक्य तर महालक्ष्मी अष्टकम छोटा आहे, सोपा आहे, ते तुम्ही 16 वेळा पठण करा. एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करा आणि तुम्हाला एवढी सेवा करणं गरजेचंच आहे, तेवढी सेवा तुम्हाला करायची आहे. आणि यानंतर ज्यावेळी हा दिवा शांत होईल, म्हणजे तूप दिव्यामधलं संपेल, दिवा शांत होईल, दिवा विझेल, त्यावेळी तुम्हाला ते जे साहित्य आहे तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. जसं की वात आणि खालचं मीठ जे आहे तर ते तुम्हाला पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि हे पाणी तुम्ही इकडे तिकडे झाडांना टाकू नका, कारण मीठ जास्त असतं, झाड जळण्याची शक्यता असते. तर भिंतीच्या कडेने तुम्ही एका साईडला ते मीठ जे आहे तर ते टाकायचं आहे. बेसिंगमध्ये, संडासमध्ये, इकडे तिकडे कुठेही ते मीठ जे आहे तर ते मिठाचं पाणी तर ते आपल्याला फेकायचं नाही. आणि ज्या वेलची आहेत तर ते तुम्ही घरामध्ये वापरू शकता.
काही अडचण नाही. परत तुम्ही घरामध्ये एखाद्या वेळी समजा शिरा बनवाल किंवा काही बनवाल त्यावेळी तुम्ही ते घरामध्ये खाऊ शकता प्रसाद म्हणून. अशा पद्धतीने हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला शुक्रवारी लावायचा आहे. ज्यांना खूप छान रिझल्ट पाहिजे असेल त्यांनी प्रयत्न करा 5 शुक्रवार, 7 शुक्रवार किंवा 11, 21 शुक्रवार असा संकल्प घ्या, म्हणजे मी लावणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही लावून बघा. किमान 5, 7, 11, 9, 21 असे शुक्रवार करून बघा, नक्कीच तुम्हाला त्या सेवेचा लाभ जो आहे तर तो अनुभवायला मिळेल. अगदी साध्या सोप्या पद्धतीने, बाकी तुम्हाला काहीही करायची गरज नाही. आणि तुम्ही ज्यावेळी ते साहित्य पहिल्यांदा तुम्ही जे साहित्य घेतलेलं आहे तर परत परत तुम्ही लवंग वेलची जी आहे तर ती वापरू शकता. फक्त मीठ तुम्हाला ते घ्यायचं नाही, कारण त्या मिठामध्ये निगेटिव्ह एनर्जी जी आहे आपल्या घरामधली ती तर ती कॅप्चर झालेली असते, म्हणून ते मीठ आपल्याला वापरायचं नाही. फक्त मीठच तुम्हाला नवीन लागणार आहे आणि तूप लागणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे उपाय आवर्जून करून बघा आणि नक्की सेवेचा लाभ घ्या. इतर मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी.